हे बघा आजची पाण्याची परिस्थिती, पाणीच पाणी झालेलं आहे पूर्ण मालामध्ये. दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, या बघायला शेतकऱ्याचे हाल, बाहेर निघा. हे बघा, हे बघा सोयाबीनचे एवढे हाल झालेत. हे बघा सोयाबीन हे पूर्ण काळं पडलेलं आहे. 2 एकर सोयाबीन आहे, 2 एकर सोयाबीनमधलं एक दाणाही घटणार नाही अशी सोयाबीनची परिस्थिती झालेली आहे. हे एवढे हाल, जो माणूस शेतकरी आहे तो पोटाला चिमटा घेऊन 10-5 रुपये हेच बाजूला काढून ह्या मालाला खर्च करतो. त्या खर्च तर हे खर्च तर नाही ना येणार, पण आता हे शेतकऱ्यांनी हे पूर्ण माल गेल्यानंतर त्याची कुटुंबाची उपजीविका कशी भागायची, लेकराचे शिक्षण कसं करायचं? हे बघा ही तुरीची अवस्था पूर्ण मुळकूत झालेली आहे. आता हे तुरीचे झाडं पण जळा लागलेत. 8 दिवसात ह्या तुरी 2 एकर तुरीमध्ये एक झाडही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे जर सोयाबीन जर असं आज असं असेल तर अजून हे पाणी जर बाहेर निघत नाही आहे, पाणी बाहेर निघायला वाटा नाही, पूर्ण आजूबाजूचे पूर्ण शेतकरी पूर्ण पाण्यामध्ये आहेत. हे जर पाणीच बाहेर नाही निघलं तर ही तूर पण राहणार नाही आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळं सरकारने मेहरबानी करावी, शेतकऱ्यावर कर्जमाफी, अनुदान, पीक विमा या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला मिळवून द्याव्यात. आणि पूर्ण मंत्री जे घरात बसलेत हे लोक रस्त्यावर येतात यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आरक्षण हे विषय सध्या बाजूला ठेवून ह्या ह्या जो रस्त्यावर फिरतात हे लोकांना मंत्र्या संत्र्यांनी त्यांच्याकडे जाण्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन हे मालाची पाहणी करावी एवढीच विनंती करतो. सरकार मायबाप शेतकऱ्याकडे लक्ष द्या, नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आहे.